हॅलो हॅलो हा कोण बोलत आहे मी परभणीहून बोलते दवाखान्या मधून आमचे मालक हे वार किती ऍडमिट केलं दादा कुठेलचे आहेत तुम्ही वारले आता तीन वाजता कुठेलचे आहेत तुम्ही इथं ते परभणीला ते एक आननी हॉस्पिटल आहे साहेबाचा दवाखाना हो कुठेलचे आहे तुम्ही जोडपर्यंत बाजारजवळ हा मग तर दादा मी त्याला ऐंशी हजार रुपये ते येत ना मी नाही बाडी देत मनाय मी कुठून देऊ यायला दोनशे ते ऐंशी हजार रुपये द्यायचे नाही तसं ठेवा म्हणा तुमच्याकडे बॉडी ते, आएंशी, ते।, ते, आएंशी ते तर फोन लावून द्या मी बोलतो कोण आहे तर हा द्या कोण आहे तर द्या फोन लावून कोणाचा दवाखाना आहे रसाहेब द्या सर साहेब आहे रसा सरांना फोन द्या चर्चा हॅलो हा डॉक्टर साहेब आमदार बांगर बोलतो हा नमस्कार सर नमस्कार काय नाही ते तीन वाजल्यापासून काय मला वाटते डेड बॉडी तिथं डेड झालाय पेशंट आता ते काय किती बिल झालंय सर त्यांचं एक लाख सत्त्याण्णव हजार बिल झालेलं काय काय झालं काय पेशंटला सर त्यांना त्यांचं हार्ट कमजोर होत त्यांना हृदयाचे झटके यायचे तर त्याच्यासाठी तो पेशंट नॉन व्हॅज्यू व्हेंटिलेटरवर होता पेशंट कार्डिजेनिक शॉप मध्ये बीपी वगैरे काय आपण काय म्हणजे काय अँजिओप्लास्टी केली का बायपास केलं काय केलं नाही सर वर होतं चौदा दिवस चौदा दिवस म्हणलं तरी डॉक्टर साहेब एक लाख सत्त्याण्णव हजार खूप झालं हो नव्हतं त्यांना टेम्पररी पेसमेकर आणि बाकीच्या गोष्टी नाही किती पेस किती असल्या तर तुम्हाला सांगतो मी त्याच्यातच हे नव्हत आता ते घ्या ते ऐंशी हजार रुपये आतापर्यंत आपण त्यांच्याकडून एक पैसा पूर्ण ट्रीटमेंट देईल ऐंशी हजार रुपये डॉक्टर साहेब ते हो सर मग ऍटलिस्ट त्यांनी एक तीस पर्यंत तरी भरवा मी म्हणलं त्यांना मध्ये घ्या ऍडजस्ट करून माझी रिक्वेस्ट आहे त्यांना सर म्हणजे मी तुम्हाला म्हणून म्हणतो त्यांना ऍटलिस्ट एक लाख रुपये तरी द्यायला सांगणार खूप ऑक्सिजन आणि बाकीच्या गोष्टी त्यांना ऐका डॉक्टर साहेब इकडे ऐका की पेशंट जर वाचला असतं तर काही वाटलं नसतं मला तर ते बिचारा बिचारा ते कोणीच नाही पुन्हा तिला नवरा मेलाय आणि ती रडायली माझ्यापाशी पण म्हणजे मी एक काम, काम करा ऐंशी हजार रुपये तुम्ही घेऊन टाका मी वीस हजार रुपये देऊन टाकतो फोन okay. पे नंबर एस एम एस करा मी देऊन टाकतो ओके okay. हो देऊन टाका पेशंट त्यांना हॅलो हॅलो डॉक्टर पैसे टाकले नाही बोला दा डॉक्टरला फोन अरे टाका नाही त्याला द्या फोन द्या डॉक्टरला अरे yeah, द्या ना ते पेशंट सोडून द्या ना पैसे टाकतो म्हणलं ना तुम्हाला मेल्याच्या नंतर तुमच्या माहितीसाठी तुम्ही एवढं दुपारी चार तीन वाजल्यापासून पेशंट तुम्ही रोखून धरलाय काय अधिकार आहे तुम्हाला रोखून धरण्याचा पेशंट मेल्याच्या नंतर तुमच्या माहितीसाठी तुम्ही पेशंट रोखून धरता हा चौदा दिवसाचं बिल एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये केलं कोणता मेळ मंटी कोणता स्पेशल हॉस्पिटल आहे का तुमचं हा एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये बिल कशाला म्हणता तो आणि मला वरी तोंड करून सांगताय तुम्ही की व्हेंटिलेटरवर आहे फला नाही चुकीचं नाही आहे तुमचं वाटत नाही डॉक्टर साहेब तुम्हाला चुकीचं हॅलो सांगा की तुम्ही एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये बिल तुम्ही करायले चौदा वर पेशंट आहे म्हणता आपल्याकडे कोणतं काय हॉस्पिटल किती डॉक्टर आहेत तुमच्याकडे आणि कशामुळे ठेवला होता पेशंट आपण आपल्याकडे जर सुविधा होत नसेल त्याची तर म्हणजे पेशंटला कल्पना दिली तुम्हाला अरे पेशंटला कल्पना दिली ती आपल्याकडे काय सर तुम्ही कोण सर्जन आहेत एमडी आहेत न्यूरो सर्जन आहेत रिसर्च आहो दादा इकडे ऐका ना मला एवढंच सांगा तुम्ही तुमच्याकडे सर्जन कोण आहे सर्जन नाही सर ते कार्डिओलॉजिस्ट आहे डॉक्टर गोविंद काय लावला इतकं पेशंट खोट चौदा दिवसाचं बिल एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये कुठं होतंय का हो हा काही लाज वाटायला पाहिजे राजू हो? असं नसतंय आणि ती बाई ऐंशी हजार रुपये द्यायची तुम्हाला तर मेल्याच्या नंतरही तुम्ही तुम्हाला सांगतो की तुम्ही त्याला वीस हजारासाठी पेशंट म्हणजे मी वीस हजार रुपये टाकतो म्हणलं तुम्हाला ते तरी तुम्ही ते मी पेशंट देत नाही तुम्ही काय आहेत का खाटक आहेत का तुम्ही पेशंट देऊन टाका देत आपण तो त्यांना देऊन टाका पेशंट ते हॅलो हा घ्या ते पेशंट पेशंट तुमच्या ताब्यात घ्या आणि निघून या हो जा काळजी करू नका काय हा तुम्हाला फोन करा हो काळजी करू नको बाय सांगितले मी हो दिली ना हो आ, आता काय त्याला चौदा दिवस झाले त्यांच्या माहितीसाठी आणि आपला माणूस वारला आणि ऐंशी हजार रुपये देऊन जर ते एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये मागत असेल तर काय द्यायचे पैसे त्याचे मग माणूस जर आपला वाचला असता तर आपण त्याला दहा नाही वीस दिले असते आगाव तुम्ही सभामध्ये होते मी दोन वाजता एक वाजता आता एक वाजल्यापासून बाई एक दोन तीन चार पाच सहा सात घंटे झालेत हो मग त्याच्या जीवाला लाज वाटली का सात घंट्यापासून ते बॉडी तिथे ठुएल नाही देत मन लागला मग मी म्हणलं आता थांबा दादाला फोन लावते म्हणलं ला, आणलं ला फोन दादा सभा मध्ये होते मी लावला होता दादाला लावते तेव्हा बोला म्हणलं बोला बराबर होईल म्हणलं आता दिली नाय आता हो बसले हो दादा गाडीला आणलं जा जा Tiketiketai tiketai za.